भासतेत की काय. पळतच सुटले महाराज, पंढरपुरामध्ये आले. आणि पंढरपुरामध्ये आल्यानंतर म्हणे देवा कशाचे तुम्ही त्यांना संत म्हणता म्हणे, मला तुम्ही दररोज दर्शन देता आणि ते मला म्हणतात की हे मडकं कच्च आहे म्हणे. गुरूंची कृपा नव्हती ना महाराज, सद्गुरु कृपा. जरी देव दर्शन देत असला तरी गुरूंचा अनुग्रह अनुग्रह जीवनामध्ये अतिशय महत्वाचा असतो. देवाने सांगितलं नामा बरोबर आहे, पण खरं आहे रे त्यांचं. नाही नाही देवा, परत कडकडून मिठी मारली देवाला. देवा असं नका म्हणू म्हणे, मी परत त्या ठिकाणी गोरोबा काकाकडे जाणार नाही, कसा तरी त्यांच्या तावडीतून सुटून आलो म्हणे, आता काही परत कुठे कोणत्या गुरुकडे मला पाठवू नका, मी कुठे जाणार नाही, येणार नाही, काही नाही, बस तुम्हाला धरून. म्हणे अरे नामा तुला ज्ञान नाही. म्हणे आहे. अरे तू मला ओळखू शकत नाही अजून, तुला ते गोष्ट नाही म्हणे, ओळखतो म्हणे देवा. म्हणे बघायची परीक्षा? हा म्हणे पाहायची. दुसऱ्या दिवशी महाराज पंढरीच्या पांडुरंगाने घिसाड्याचं रूप धरलं. घिसाडी माहिती ना, रुक्मिणी घिसाडीन झाल्या, एक गाढव, हा ते कोंबड्याचं खुरोड, काय काय असतं ते घिसाडी लोकांच्या बरोबर, कोंबड्याचे पिल्ल, शेळीचे पिल्ल, असं सगळं ते साहित्य घेऊन निघाले चंद्रभागेच्या त्यात वाळवंटामध्ये. नामदेवरायही तिथंच बसले होते, ते प्रवास करून तिथून आलेले दिसले. घिसाडी आणि घिसाडीन, हा लक्षात आलं ना तुमच्या? हा तिथे आले आणि मग ते घिसाड्याने आवाज दिला ए त्याच्या पत्नीला, म्हणे मला फार भूक लागली, जेवायला जेवण बनव म्हणे. ठीक आहे म्हणे आताच बनवते. एवढं मोठं भांडं होतं महाराज, तिने ते चुलीवरती चूल बनवली, तिथेच चुलीवरती ठेवलं. हा तिथे ते कोंबड्याचं कुरवडं होतं, त्याच्यामधलं एक कोंबडं घेतलं, कापलं कोंबडं की टाकलं त्या भांड्यामध्ये. परत शेळीचं पिल्लं कापलं ते टाकलं भांड्यामध्ये. म्हणे एवढ्याशाना पोट नाही भरणार माझं, आणखी काहीतरी पाय. आता काय म्हणे इथं तर तिथे पोरग बसलेलं दिसतं म्हणते, आण त्याला धरून. नामदेवराय बसलेलेच होते. नामदेवराय ते प्रकार सगळा पाहत होते. म्हणे असे काय त्या ठिकाणी करतायत. कोंबडं त्या ठिकाणी कापलं, त्या भांड्यामध्ये टाकलं, शेळीचे पिल्लं त्या ठिकाणी टाकतायत, असे कुठं? आणि आता माझं नाव घेतलं, आता पळायला पाहिजे, देवा वाचव, देवा वाचव मला, वाचव म्हणत आले महाराज मंदिरामध्ये. आले तसंच वर देवाकडं पाहिलं नाही काही नाही, पायालाच मिठी मारली, वाचव म्हणे देवा, ते घिसाडी माझ्या मागे लागली, ती घिसाडी माझ्या मागे लागली, मला तोडती की काय, मला मारती काय, मला असं वाटतंय म्हणे देवा. असं म्हणता म्हणता देव म्हणतात नामा जरा वरती पाय बरं. असं करून पाहिलं तर तूच घिसाडी. म्हणे देवा तुम्ही? म्हणे हा मीच होतो, तुला सांगितलं होतं ना, तुला ते ज्ञान नाही, तू मला ओळखू शकत नाही, तुला गुरुची गरज आहे. म्हणे ती घिसाडीन, हा ती रुक्मिणी होती म्हणे, आणि ते चिल्लं पिलं तेही सगळे आम्हीच होतो, तू ओळखू शकत नाही ज्ञाना, तुला नामा तुला गुरुची गरज आहे, तुला गुरु करावे लागतील.
देवाला सोडून जावं वाटत नव्हतं महाराज नामदेव महाराजांना, पण ना विलाज म्हणून कुठं गेले हो नामदेवराय? हा गुरु करण्यासाठी औंढ्या नागनाथला गेले. आणि तिथेही मंदिरामध्ये गेल्यानंतर जे गुरु करायचे होते ते गुरु जे औंढा नागनाथलं नागनाथाचं जे देवस्थान आहे, जे शिवलिंग आहे, त्या शिवलिंगावरती पाय ठेवून होते. नुसते पायच नव्हते महाराज, त्या पायातून रक्तपू त्या ठिकाणी गळत होतं. त्या गुरूंचं नाव आहे विसोबा खेचर. काल मांडे भाजत असताना जे आले होते ना मुक्ताईकडे, मुक्ताबाईनं म्हणले हट मेला खेचरा. ते मांडे खात होते, आपल्याला वेळ नाही भेटला ते मला बोलायला. हट मेला खेचरा म्हणे, असा काय भूतासारखा आला त्या ठिकाणी. तेव्हापासून त्यांचं नाव तसं अगोदर ते विसोबा चाटी होते, पण मुक्ताबाई म्हटले म्हणून ते खेचर त्या ठिकाणी नाव त्यांचं पडलं. आणि मुक्ताबाईंनी त्यांना अनुग्रह केला. उष्ट खाल्लं ना महाराज संतांच्या ताटातलं. अरे संतांच्या ताटातलं नसतं, उचिष्ट जरी खाल्लं तरी एवढं ज्ञान प्राप्त होतं. देव साक्षात शिवलिंगावरती म्हणजे आपल्या डोक्यावरती पाय ठेवून बसलेले आहेत. त्यांचे रक्तपू वाहत होतं, नवल वाटलं. आणि यांना गुरु करा म्हणून मला देवाने पाठवलं. आणि हे काय म्हणे, डायरेक्ट शिवलिंगावरती महादेवाच्या पिंडीवरती पाय ठेवून बसले, रक्तपू पायातून वाहतोय. असले कसले गुरु? राग आला, किळसवाने त्या ठिकाणी वाटलं. म्हणे तुम्हीच ना नामदेवराय. कोणाच्या मुखातून उद्गार आली? विसोबा खेचरांच्या. म्हणे हा मीच आहे. म्हणे तुम्हाला हे शोभतं का? नामदेवराय म्हणतात. आणि देवाच्या डोक्यावरती पाय ठेवून बसलात. हा म्हणे माझं त्या ठिकाणी वय झालंय, वयामानाने मला काही माझे पाय उचलत नाही, एवढे पाय उचलून बाजूला ठेवा. उचलले महाराज, पाय बाजूला ठेवले. जिथे पाय ठेवले तिथे शिवलिंग तयार झालं महाराज. जिथे पाय ठेवावे तिथं त्या ठिकाणी देवाचं प्रागट्य व्हावं. असं करता करता बारा ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी प्रगट झाले. आणि मग नामदेवरायांना कळालं की हे सामान्य नाहीत, माझ्या देवाने ज्यांच्याकडे पाठवलं हे सर्वसामान्य नाहीत, हेच त्या ठिकाणी माझे गुरु आहेत. आता ज्या पायातून रक्त पुगळत होतं ते पाय तसेच डोक्यावरती घेतले. स्नान झालं महाराज त्यांनी, पण तरी सुद्धा किळसवाणी आता वाटलं नाही. आणि जेव्हा ते पाय मस्तकावरती घेतले, ते अंगावरती सगळं असणारे ती गाण पडली, अमृतासारखं वाटत होतं. नवे नवे सर्व विश्वच आता भगवान परमात्म्याने नटलेलं दिसत होतं. सगळीकडे देव त्या ठिकाणी चराचरामध्ये देव दिसत होता. कृपा झाली संतांची. आता ते पाय पाय नव्हते राहिले, तर हे सगळं परीक्षा घेण्यासाठी केलं होतं नामदेवरायांची. अनुग्रह प्राप्त झाला आणि आता भक्ती मार्गाकडे एक दिवस वळाले महाराज. आता एक दिवस पंढरपुरामध्ये आल्यानंतर वाल्या कोळ्यांनी महाराज रामायणाचा रामायण हा ग्रंथ तयार केला होता. नामदेवराय म्हणतात हा कोळी आहे तरी याने ग्रंथ एवढा तयार केला, रामायण त्या ठिकाणी लिहिलं.
तर मग मी माझ्या देवाचे शतकोटी अभंग का नाही लिहू शकत? शतकोटी अभंग लिहिण्याची त्या ठिकाणी प्रतिज्ञा केली. शतकोटी अभंग पूर्ण झाले नाही. पूर्ण घराभराने अभंग लिहिली महाराज. जनाबाई आहेत, त्यांची चार मुलं त्या ठिकाणी, नाद महादा नारा विटा महादा अशी म्हणजे चार नावं त्या ठिकाणी त्या मुलांची, चार सुना आणि जनाबाई, एवढ्याने सगळ्यांनी मिळून अभंग लिहिले, पण अभंग पूर्ण झाले नाही. अनेक अनेक कथा आहे महाराज, कोणती कथा घेऊन कोणती सोडू मलाच कळणं, कारण गडीचा काटा काही थांबत नाही, गडा पुढं पुढं त्या ठिकाणी जाते. मी तरी सांगून काय सांगणार आहे, संतांचं चरित्र होतच नाही. दररोज त्या ठिकाणी असंच होतं, कोणती कथा सांगून कोणती सोडून देऊ, असं वाटतं सगळं सांगत बसावं. सात दिवस जरी नामदेवरायांचं चरित्र घेतलं तरी संपणार नाही, सात दिवस जरी माझ्या ज्ञानोबारायांचं चरित्र सांगायला बसलं तरी संपणार नाही महाराज. एवढा अगाध महिमा संतांचा आहे. पण आता घड्याळ त्या ठिकाणी आडवं येतं, नियमाप्रमाणे त्या ठिकाणी थांबावं लागतं. पुढे आपल्याला आपल्या वीरभद्र राजाचा जन्मही करायचा आहे, वेळही पुढे जायला नको. कुणाला त्या ठिकाणी बीपीचा त्रास असतो, शुगरचा त्रास असतो, कुणाला गुडघ्याचा त्रास असतो, मग नको मला त्या ठिकाणी शिव्या भेटायला खालून. हा हिला काही कळतं का नाही, हिला काही डोकं आहे का नाही, वाजले ना नऊ, बंद कर की आता, बस झालं ना तुझी कथा, आमची इकडं होती ना व्यथा, असं नाही होत ना. राग राग नाही बोलत ना मला, म्हणून तुमचा वेळ नाही घेणार. शतकोटी अभंग पूर्ण झाले नाही, थोडेफार अपूर्ण राहिले. ते कथाभाग आपण शेवटच्या दिवशी त्या ठिकाणी पाहणारच आहोत. आणि सगळे महाराज आजही पंढरपूरला गेल्यानंतर नामदेव पायरी आहे, त्या पायरीमध्ये लुप्त झालेले आहेत महाराज सगळा परिवार. एक नामदेवरायांची सून असं म्हणतात बाळातपणासाठी गेली आणि तिथून आल्यानंतर पाहिलं तर सगळेच आपले त्या ठिकाणी लुप्त झालेले आहेत त्या पायरीमध्ये. आता काय करावं, म्हणे देवा मला कशाला ठेवलंस, मला बी तुझ्या त्या ठिकाणी चरणावरती स्थान दे. आणि तीही त्या ठिकाणी तिथेच लुप्त झाली. आजही गेलो ना आपण पंढरपूरला, त्या पितळेच्या याच्यामध्ये त्या मूर्ती कोरलेल्या आहेत महाराज. पितळेचा साशा आपल्याला त्या ठिकाणी दिसतो, त्या मूर्ती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतात, दर्शन आपल्याला करायला भेटतं. आजही प्रसिद्ध आहे, कोणीही वारकरी असेल त्यांना माहिती आहे नामदेव पायरी. आपण त्या दिवशी म्हणलं ना, हम्म संत संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. म्हणून तुम्ही महिला मंडळ म्हणलं पाहिजे, अहो धनी धनी मलाही दाखवा विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवा विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवा.
विठुरायाची पंढरी धनी मला.
अरे काय महिमा आहे पंढरीचं. वेशीची मुलगी होती एका वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होबा दिला देवाने मंदिरात लागली. एका वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होबा दिला देवाने मंदिरात लागली. संत चोखोबा शेजारी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव बाहेरी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव बाहेरी. धनी मलाही धनी मलाही धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई, सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई, त्यांच्या अभंग ऐकुनी मन आनंदित होई, त्यांच्या अभंग ऐकुनी मन आनंदित होई. आणि काय काय पुढचे गोड शब्द आहेत. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई, त्यांच्या अभंग ऐकुनी मन आनंदित होई. आणि म्हणून हरिनामाच्या गजरात, हरिनामाच्या गजरात सुख विरल संसारी, हरिनामाच्या गजरात सुख विरल संसारी. धनी मलाही धनी मलाही धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
ओ तिथे नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
असं पावन असणारं पंढरपूर, अशी आघात लीला माझ्या नामदेवरायांची अनेक अनेक कथा आहेत. पण वेळेनुसार खरं पाहिलं तर आपण काही संत कथेमध्ये लिहिलेलं नव्हतं वीरभद्र राजाचा जन्म, बरं का. पण बघा, ज्या निमित्ताने तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलोय, ज्या राजाने आपल्याला एकत्रित आणलोय आणलेलं आहे, त्या राजाचं कौतुक तर झालंच पाहिजे ना महाराज. कधी प्रगट झाला तो राजा, आपण ती कथा, सुंदर असणारी कथा आपण श्रवण करणार आहोत. भगवान भोलेनाथ हे भोळेच आहेत महाराज त्या ठिकाणी.
या भगवान भोलेनाथांचा विवाह दक्ष राजाची कन्या सती हिच्या बरोबर झालेलं होतं. आणि या दक्षाला प्रजापतीचं त्या ठिकाणी झाले का रे बोलून तुमचं? हाताची घडी तोंडावर बोट, आवाज करायचा, बोलायचं. हा, एक दिवस यानं प्रजापतीचं पद मिळालं म्हणून यज्ञ ठेवला महाराज, यज्ञ. आणि या यज्ञासाठी अनेक अनेक ब्राह्मण.